नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या दोन दिवसांपासून pune शहरात तसेच खडकवासला धरण क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे आणि यामुळेच धरण क्षेत्राची पातळी वाढलेली आहे आणि म्हणूनच काल अ, बुधवारी रात्री दहा वाजता खडकवासला धरणातून पंधरा हजार सातशे तीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग जो आहे तो मुठा नदी पात्रात केला गेला आहे. आणि आपण ही जी दृश्य पाहतोय ही अ, मुठा नदी पात्राची आहे. विठ्ठलवाडीच्या परिसरातून ही जी दृश्य आपण पाहतोय, एकूणच पाण्याचा विसर्ग हा अ, वाढलेला आहे. तत्पूर्वी म्हणजेच विसर्ग वाढवण्याच्या आधी जर पाहिलं तर अकरा हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग मुठा नदीमध्ये होता. याच्यामध्ये आणखी वाढ झालेली आहे. जवळपास अ, सोळा हजार सातशे तीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग हा मुठा नदी पात्रामध्ये करण्यात आलेला आहे. मात्र इतका, अ, इतकं पाणी जे आहे ते नदीमध्ये आपल्याला पाहायला मिळत नाहीये, अ, कारण की जर, अ, या मंदिराचा जर आपण विचार केला तर हा हे मंदिर ज्यावेळेस, अ, अर्ध पाण्याखाली जातं त्यावेळेस, अ, खूपच पाऊस झाला किंवा धरण क्षेत्रामध्ये जास्तच पाणी सोडण्यात आलं असं एक म्हणणं असतं. मात्र, अ, सध्या सो-, सतरा, सोळा हजार क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. आपण पाहतोय की आज शहराला, अ, ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. मात्र, अ, काल redalert असल्याने काल देखील pune शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाला आणि त्याच अनुषंगाने खबरदारी म्हणून पुण्यातल्या शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. एकूणच या सर्व परिस्थितीवरती गांभीर्याने विचार करता आज, अ, पुण्यातील तसेच मुंबईतील शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. आणि यासोबतच जर पाहिलं तर राज्यामध्ये देखील, अ, मोठ्या प्रमाणावरती मुसळधार पाऊस, अ, बरसतोय. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून हा पाऊस बरसतोय, तरी हवामान खात्याने आणखी, अ, पाच ते, अ, सात दिवस, अ, असाच मुसळधार पाऊस जो आहे तो राहण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली गेलेली आहे. आणि अशातच आता खडकवासला धरणातून, अ, जवळपास सोळा हजार सातशे तीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. अ, तसं जर पाहिलं तर खडकवासला धरणातून म्हणजे वर, अ, धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय. अ, यासोबतच, अ, धरण साखळी जी आहे ती म्हणजे टेमघर असेल, पानशेत असेल, तसेच खडकवासला या परिसरामध्ये देखील मोठ्या प्रमाणावरती पाऊस होतोय आणि त्यामुळेच आता खडकवासला धरणातून हळूहळू करून या पाण्याचा विसर्ग जो आहे तो केला जाणार आहे. यासोबतच काल पाटबंधारे विभागाकडून नदीकाठच्या परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. अ, कोणतीही, अ, ज-, कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी प्रशासन पूर्णपणे खबरदारी घेताना पाहायला मिळतंय. अ, मागील दोन महिन्यांपूर्वी जर आपण पाहिलं तर, अ, जवळपास बत्तीस हजार क्युसेकने ज्यावेळेस पाणी सोडलं होतं त्यावेळेस एकतानगर परिसर असेल तसेच विठ्ठलवाडी परिसर असेल हा संपूर्ण भाग जो आहे तो पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मात्र यावेळेस प्रशासनाने मोठी खबरदारी म्हणून कमी जरी पाणी सोडलं असलं तरी खबरदारी म्हणून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता पुढे जर आपण पाहिलं तर या धरण क्षेत्रामध्ये जर पावसाचा जोर असाच कायम राहिला तर क्षमतेनुसार त्या धरणाची जे दरवाजे आहेत ते आणखी उघडण्यात येतील आणि त्यानुसार पाण्याचा विसर्ग हा कमी जास्त जो आहे तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकूणच शहरात आज ऑरेंज अलर्ट आहे. शहरातील शाळांना आज सुट्टी आहे. राज्यभरामध्ये देखील मुसळधार पाऊस बरसतोय. हवामान खात्याने पुढील पाच ते सात दिवस आणखी पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती वर्तवलेली आहे. यासोबतच शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान देखील झालेलं आहे. खरं तर मागील काळांपासून पाहिलं तर आपण दोन दिवसांपासून राज्यभरात मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे बळीराजा बळीराजाला कुठंतरी पिकांचा फटका जो आहे तो या पावसांमुळे बसल्याचा पाहायला मिळतोय. आणि एकूणच अशा परिस्थितीत आज खडकवासला धरणातून धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाऊस झाल्याने धरण क्षेत्र शंभर टक्के धरण साखळी जी आहे ती वरसगाव, पानशेत, टेमघर हे शंभर टक्के भरल्याने आता खडकवासला धरणातून जवळपास सोळा हजार सातशे तीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग हा मुठा नदी पात्रात केलेला आहे. शहरामध्ये देखील हीच परिस्थिती आहे. शहराच्या काठोकाठ, भिडे पुलाच्या काठोकाठ हे जे पाणी आहे ते भरल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या तरी देखील तिथली वाहतूक जी आहे ती थांबवलेली आहे. आता आपण पाहतोय ती जी दृश्य आहे ती विठ्ठलवाडी परिसरातील आहे की या परिसरामध्ये देखील आपण पाहतोय की पाण्याचा विसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. मुठा नदी पात्रातून हा विसर्ग आपल्याला पुढे वाहताना पाहायला मिळतोय. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.